चला मित्रांनो, आजचं मार्केट बघूया. आज मार्केट बघू शकता, सेन्सेक्स हा दोनशे पंचावन्न अंकानं प्लस झालेला आहे आणि निफ्टी फिफ्टी हा त्र्याऐंशी त्रेसष्ट अंकानं प्लस झालेला आहे. निफ्टी बँक हा एकशे तेहतीस अंकानं प्लस आहे, तर निफ्टी मिड कॅप हंड्रेड हा तीनशे पंच्याऐंशी अंकानं मायनस आहे. म्हणजे मिड कॅप आणि त्याचबरोबर स्मॉल कॅपसुद्धा आपल्याला मायनस पाहायला मिळते. निफ्टी स्मॉल कॅप हंड्रेड इथं बघू शकता, पॉईंट बेचाळीस टक्के ब्याऐंशी अंकानं स्मॉल कॅप मायनस आहे. म्हणजे स्मॉल कॅप आणि मिड कॅपमध्ये आज विक्री झालेली पाहायला मिळते, जरी सेन्सेक्स आणि निफ्टी प्लस असला तरी. सेन्सेक्स दोनशे छप्पन पॉईंट्स वाढला, निफ्टी सव्वीस हजाराच्या वर बंद. मीडिया, पॉवर, रियालिटी शेअर आज वाढलेले आहेत. दुसरी गोष्ट आहे इझी ट्रिप प्लॅनर्स. हा शेअर बुधवारच्या म्हणजे आजच्या व्यापारात घसरला आहे. त्याच्या विक्रमी निचांकी पातळीवर तो पोहोचला आहे. पंचवीस सप्टेंबर रोजी एक्सचेंजवर कंपनीच्या इझी ट्रिप प्लॅनर्स लिमिटेड एकशे शहात्तर पॉईंट पाच कोटी रुपयाच्या समभागाच्या ब्लॉक डीलनंतर स्टॉक वीस टक्क्यांनी घसरून त्याचे लोअर सर्किट बत्तीस पॉईंट त्र्याऐंशी बत्तीस रुपये त्र्याऐंशी पैशावर पोहोचला होता. लोअर सर्किट लागलं होतं, परंतु पुन्हा लोअर सर्किट ओपन होऊन शेअर थोडासा वर येऊन बंद झालेला आहे. इझी ट्रिपमधील दोन पॉईंट सव्वीस टक्के समभागाचे प्रतिनिधित्व करणारे सुमारे चार पॉईंट सेहेचाळीस कोटी शेअर प्रत्येकी अडतीस रुपयाच्या मजल्यावरील किमतीत बदलले, जे मागील बंद बंद किमतीला किरकोळ सूट सूचित करते. अडतीस रुपयाच्या ब्लॉक डीलवर हे चार पॉईंट सहा कोटी शेअर्स आज विकल्या गेले, त्यामुळं हा शेअर आज पडलेला होता. प्रवर्तकांना पैशाची गरज असेल तर ते कर्ज काढण्यापेक्षा शेअर हे ब्लॉक डीलद्वारे विकतात आणि तो पैसा आपल्या कंपनीला पुढे नेण्यासाठी किंवा ज्या गरजा त्यांना आहेत त्या गरजा पूर्ण करण्यासाठी वापरला जातो. त्यामुळं असे अशा घटना ह्या प्रत्येक शेअरमध्ये मागं पुढं कमी अधिक होतच असतात, तर घाबरायची गरज नाही. असे कितीतरी शेअर्स आहेत ज्याचे की ब्लॉक डील झाली ब्लॉक डील झाली शेअर घसरली आणि तिथूनही शेअर वर आलेले आहेत. त्यामुळं घाबरण्याची गरज नाही. शेअर जर होल्ड करत राहिले, प्रॉफिट असलेले बरं का, प्रॉफिट असलेले जर शेअर जर होल्ड केले तर निश्चित आपल्याला चांगला परतावा मिळू शकतो. सोमवारी कंपनीने हे देखील जाहीर केले की त्यांनी बँक ऑफ बडोदासोबत भागीरा भागीदारी करून वारंवार प्रवासासाठी co branded travel debit card launch केले आहे. म्हणजे सार्वजनिक क्षेत्रातील बँकेने सादर केलेले पहिले co branded travel debit card बनले आहे, जे की इझी ट्रिप प्लॅनरनं केलेले आहे. म्हणजे ही एक चांगली गोष्ट ह्याचबरोबर झालेली आहे. तरी घाबरण्याची गरज नाही, कंपनी चांगली आहे, प्रॉफिट चांगले आहे, इथूनही कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते, कारण प्रॉफिट ग्रोथ आणि सेल्स ग्रोथ कंपनीची चांगली आहे. ज्यांच्याकडे हा शेअर असेल त्यांनी होल्ड करावा, पैसा बनू शकतो. इथेही जर आपण बघितलं तर इथं आपल्याला लक्षात येईल की इझी ट्रिप प्लॅनर आज सोळा पॉईंट पंचवीस टक्के पडलेला इथं आपल्याला पाहायला मिळते. वीस टक्के पर्यंतही गेला होता, लोअर सर्किट लागलं होतं, चौतीस रुपये तीस पैशावर हा आलेला आहे.
मार्केट कॅप आता सहा हजार कोटीचं झालेलं आहे, पडल्यामुळं थोडं मार्केट कॅप कमी झालं. पी जर पाहिला तर तीसवर आलेला आहे. आर ओ सी त्रेचाळीस पॉईंट चार, आर ओ एकतीस पॉईंट नऊ, दोन्हीही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू एकची आहे त्रेचाळीस पॉईंट तीनची, प्रॉफिट ग्रोथ चौसष्ट पॉईंट तीनची, प्रमोटर होल्डिंग आहे. तर प्रमोटर होल्डिंग चांगली आहे, घाबरण्याची गरज नाही. त्यांना जेव्हा गरज पडेल त्यावेळेस ते विकू शकतात. पन्नासपर्यंतही खाली आली तर आपल्याला घाबरण्याची काही गरज नाही. इथं बघू शकता ई पी एस तर वाढलेत, म्हणजे प्रॉफिट कंपनी चांगलं जनरेट करत असलेली सरळ सरळ आपल्याला इथं दिसत आहे. ई पी एस वाढत आहेत म्हणजे प्रॉफिट चांगला आहे. मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे म्हणजे आपण गुंतवणूक करू शकतो जरी शेअर पडलेला असेल तरीही. आताही कोणी जर अजून शेअर वाढवायचे असतील किंवा नवीन गुंतवणूक जर कोणाला करायची असेल, त्यांनी जर आज खरेदी केली असेल तर ती चांगली गोष्ट आहे, कारण हा शेअर चांगला पैसा बनवून देऊ शकतो. इथं जर पाहिलं तर सेल्स पाचशे अठ्ठ्याण्णव करोडचे आहेत दोन हजार तेराला, ते आता चारशे पंच्याऐंशी करोडपर्यंत आलेत. परंतु पाचशे अठ्ठ्याण्णवचे चारशे पंच्याऐंशी म्हणजे मायनस झालेले आपल्याला पाहायला मिळतात. परंतु दोन हजार एकोणीसपर्यंत हा एकशे एक करोडपर्यंत झाले होते. तिथून एकशे एक्केचाळीस, एकशे अडतीस, दोनशे तेहतीस, चारशे तीस, चारशे ब्याऐंशी असे वाढत गेलेत. म्हणजे एकोणीसपर्यंत हे सेल्स हे ह्या कंपनीचे कमी झालेले आपल्याला पाहायला मिळतात. प्रॉफिट हे दोन करोडचा आहे, नंतर झिरो झालं होतं अठराला, नंतर चोवीस, आणि आता प्रॉफिट जर पाहिलं तर एकशे सत्तावीस करोडपर्यंत प्रॉफिट आलेला आहे. म्हणजे प्रॉफिट तर वाढते मागच्या चार पाच वर्षापासून आणि सेल्सही वाढत आहेत. इथं बघू शकता सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ कंपनीची चांगली आहे. सेल्स जसे कमी झाले होते इथं आपल्याला दहा वर्षात ते मायनस पाहायला मिळत आहेत, परंतु प्रॉफिट ग्रोथ दहा वर्षाची बावन्न टक्के, पाच वर्षाची एकोणपन्नास, तीन वर्षाची अडतीस आणि चालू वर्षामध्ये त्रेचाळीस टक्के आहे. त्यामुळे प्रॉफिटला काही प्रॉब्लेम नाही आणि इथंही आपल्याला चांगला पैसा ही कंपनी बनवून देऊ शकते, तरी घाबरण्याची गरज नाही. अशा ब्लॉक डील चालत असतात, शेअर पडतच असतो आणि वाढतच असतो. रिझर्व्ह बघू शकता चारशे एकसष्ट करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज झिरो केलेलं कंपनीनं आहे, म्हणजे चांगली गोष्ट आहे. कंपनीनं वारंवार बघा इथं अगोदरही चार चार वर्षामध्ये कंपनीनं कर्ज झिरो केलं होतं, दहा कोटीवरून झिरो करोड झालं होतं, पुन्हा चाळीस कोटी घेतले, पासष्ट कोटी झाले, पुन्हा झिरो केलेलं आहे. तर कंपनी चांगली आहे, चांगले प्रमोटर आहेत, त्यांना गरज असेल तेव्हा त्यांनी विकलं आहे, काही पैसा ते कुठं वापरणार आहेत ते वापरतील. परंतु ही संधी असते सर्वसामान्य आपण जे गुंतवणूकदार आहोत त्यांना गुंतवणूक करण्याची. मला सांगा चौसष्ट टक्के जर होल्डिंग प्रमोटरची आहे तर आपले हजार, दोन हजार, पाच हजार, दहा हजार लॉस झाला असेल. आज आपली होल्डिंग किती आहे तर आपण जे प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते, तर आपल्याला तेवढा लॉस झाला असेल. पण सगळ्यात जास्त करोडो रुपयाचा लॉस आज प्रवर्तकांना म्हणजे प्रमोटरला झालेला आहे, कारण चौसष्ट टक्क्याची होल्डिंग त्यांच्याकडे आहे. तर सगळ्यात जास्त आज लॉस त्यांनाच आहे. आपल्याला थोडा कमी जास्त असू शकतो. तर तांस्तितिक्षस्व भारत, श्रीकृष्ण म्हणतात की अर्जुना तू हे सहन कर, आणि सहन केलं तरच आपण बाजारातून पैसा बनवू शकतो. अशा पडझडी आपल्याला सहन करावं लागतील चांगल्या कंपनीत जरी आपण होल्डिंग घेतलेली असेल तरीही, कारण चांगल्याही कंपनी पडतात आणि वाढतातही तशाच, फक्त आपल्याला होल्ड करायला शिकता आलं पाहिजे.
चार्ट जर बघितला तर ब्रेकडाऊन सरळ सरळ आहे, इथं बघू शकता, इथं ब्रेकडाऊन झालेला आहे. कंपनी सध्या चौतीस रुपये तीस पैशावर ट्रेड करत आहे. त्याच्यानंतर प्रत्येक एक दोन रुपयावर सपोर्ट इथं बघू शकता आपण, तीस रुपयापर्यंत त्याच्यानंतरचा सपोर्ट आहे. उद्या बघू, त्यांचे जर पूर्ण शेअर विकणं झाले असतील तर कदाचित उद्या पडणार नाही, पण अजूनही काही शेअर विकायचे राहिले असतील तर उद्याही थोडासा कंपनी मायनस होऊ शकते. आज जर पाहिलं तर इथं त्रेपन्न पॉईंट बावन्न टक्क्याचं आपल्याला ह्या कंपनीच्या टॉपपासूनचं इथपर्यंतचं डिस्काउंट पाहायला मिळतंय. तर कंपनी चांगली आहे. जर कोणत्या कोणाकडे ही हा शेअर नसेल तर ते नवीन गुंतवणूकसुद्धा करायला सुरू करू शकतात, कारण बाय वन गेट वन फ्रीच्या वर कंपनी गेलेली आहे. ह्याच्यानंतर आपण बघणार आहोत विजय केडिया जीचा पोर्टफोलिओ. इथं तुम्ही वर नाव बघू शकता, विजय केडिया यांचा पोर्टफोलिओ आहे. मी हा पोर्टफोलिओ ह्याच्यासाठी दाखवतो की बाजारातून पैसे जर बनवायचे असतील तर पडझडी आपल्याला सहन कराव्या लागतील. चांगल्या कंपनी आपण घेतल्या ह्याचा अर्थ त्या कंपन्या पडणार नाहीत असं नाही, प्रॉफिट असलेल्या कंपन्याही पडतीलच, परंतु हे आपल्याला सहन करावं लागेल. तुम्ही इथं बघू शकता की यांचं दोन हजार पंधराला दोनशे चौसष्ट करोडची होल्डिंग आहे टोटल पोर्टफोलिओची. इथं तुम्ही वर्ष पण बघू शकता दोन हजार पंधराला. नंतर दोन हजार सोळाला तीनशे छत्तीस करोड झाली, पाचशे सहा करोड झाली दोन हजार सतराला. म्हणजे दोन वर्षामध्ये जवळपास त्यांची पोर्टफोलिओ दुप्पट झाला, दोनशे चौसष्टवरून पाचशे सहा करोड झाला. परंतु तिथून पुढे जर पाहिलं तर दोन हजार अठरा, दोन हजार एकोणीस, दोन हजार वीस इथपर्यंत जर पाहिलं तर इथं दोनशे चौसष्ट करोड होता, तर इथं दोनशे एकोणतीस करोड आला. किती वर्ष झाले? पंधरापासून वीसपर्यंत आले, पाच वर्ष होऊन गेले. कंपनीची जेवढी होल्डिंग होई ते त्याच्यातही मायनस झाली, दोनशे एकोणतीस झाली दोनशे चौसष्टवरून. परं-, परंतु यांनी जर होल्ड नाही केलं तर हे चौदाशे पंच्याहत्तर कोटी आज पाहायला मिळाले नसते. तर पोर्टफोलिओ कोणाचाही असो, कोणालाही माहीत नाही की कोणता शेअर उद्या वर जाणार आहे किंवा खाली पडणार आहे. तर यांचे सुद्धा होल्डिंग जी आहे, यांचा जो पोर्टफोलिओ आहे तोही कसा मायनस होतो हे मी तुम्हाला दाखवलंय. पाचशे सहावरून दोनशे एकोणतीस म्हणजे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त हा पोर्टफोलिओ मायनस झाला होता पुढच्या चार वर्षामध्ये, सतरापासून वीसपर्यंत तीन वर्षामध्ये हा पन्नास टक्क्याच्या वर मायनस झाला होता. परंतु यांनी होल्ड केला. नंतर दोनशे एकोणतीसहून दोनशे त्रेसष्ट झालं, त्याच्यानंतर पाचशे अठ्ठावीस झालं, सहाशे एक्केचाळीस आणि आता चौदाशे पंच्याहत्तर आहे तेवीसमध्ये. आता चोवीसचं किती वाढला किंवा कमी झाला ते नंतर येईल, परंतु हे चौदाशे पंच्याहत्तर तेव्हाच दिसेल ज्यावेळेस होल्ड केलं तर, नाही तर अर्धा पोर्टफोलिओ मायनस झाला. आपले दहा टक्के पाच टक्के जरी मायनस झालं तर आपण विचारतो की का एवढे एवढे मायनस झालेत, काय करू, कंपनी ठेवू का नको ठेवू. तर जोपर्यंत आपण होल्ड करायला शिकणार नाही चांगल्या कंपन्या तोपर्यंत आपला पैसा बनणार नाही. घाबरून जर आपण विकत राहिलो, हजार दोन हजार लॉसवर आपण जर शेअर सेल करत राहिलो तर आपण पुन्हा ते शेअर कधी घेणार नाहीत आणि चांगला शेअर आपल्या पोर्टफोलिओमधून मायनस होऊन जाईल. इथं जर पाहिलं तर त्यांची होल्डिंग बघा. अजून एक तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे, तर ही त्यांची होल्डिंग आहे, कोणत्या कोणत्या कंपनीमध्ये किती किती कोटी लावलेत तर हे सगळं तुम्ही इथं नावं वाचू शकता.
तर ह्याच्यामध्ये मला तुम्हाला एक दाखवायचं की मागे एक पोर्टफोलिओ मी तुम्हाला दाखवला होता पंधरा लाखाचा, पंधरा शेअर असतील तर कसा बनवायचा हा पोर्टफोलिओ मी तुम्हाला दाखवला होता. त्याच्यामध्ये पहिल्या पाच शेअरमध्ये जास्तीत जास्त तुम्ही पैसा लावा असं मी तुम्हाला सांगितलं होतं. इथंही त्यांनी तेच केलेलं तुम्हाला पाहायला मिळेल. इथं त्यांनी पहिले जे चार जे शेअर आहेत त्यांच्यामध्ये जास्तीत जास्त पैसा लावला आहे, नंतर पुन्हा थोडा थोडा प्रत्येक शेअरमध्ये पैसा हा कमी कमी गेले. परंतु जे शेअर तुम्हाला आवडतात किंवा जे शेअर तुम्हाला वाटतात की हे भविष्यामध्ये चांगला पैसा बनवून देतात अशा शेअरमध्ये तुम्ही टॉप होल्डिंग म्हणजे चांगला पैसा लावला पाहिजे, जे की तुम्हाला जास्त रिटर्न बनवून देईल. जेव्हा शेअर चालेल तर तेव्हा तो बनवून देईल. तुम्ही बघू शकता वीस टक्के एकवीस टक्क्याची होल्डिंग अतुल ऑटोमध्ये आहे, म्हणजे पूर्ण पोर्टफोलिओच्या एकवीस टक्के रक्कम यांनी अतुल ऑटोमध्येच लावलेली. असं आपण जेव्हा पोर्टफोलिओ बनवणार आहोत तसंच आपण ह्या पोर्टफो आपला असाच पोर्टफोलिओ बनवला पाहिजे की चार पाच शेअरमध्ये चांगला पैसा लावून द्यायचा की ज्याच्यामुळे आपल्याला की भविष्यामध्ये चांगले रिटर्न मिळू शकतात. त्याच्यानंतर आपण बघू बजाज हाऊसिंग फायनान्स. हा बजाज हाऊसिंग फायनान्स बाईंग रेंजमध्ये येत आहे. मी सांगितलं होतं की पण एक कोणी एकशे पन्नासच्या खाली जर मिळत असेल तर आपण त्याच्यामध्ये गुंतवणूक चालू करायला हरकत नाही. आज तुम्ही बघू शकता हा एकशे चोपन्नवर बंद झाला आहे, दोन पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के हा मायनस आहे. एक लाख अठ्ठावीस क हजार करोडचं मार्केट कॅप झालं आहे. पी जर पाहिला तर चौऱ्याहत्तरचा, नऊ पॉईंट बेचाळीस R O C, R O E पंधरा पॉईंट दोन, फेस व्हॅल्यू दहाची, तीन सदोतीस पॉईंट सहाची प्रॉफिट ग्रोथ आणि अठ्ठ्याऐंशी पॉईंट आठची प्रमोटर होल्डिंग आहे. इथं जर पाहिलं तर प्रॉफिटला काही प्रॉब्लेम नाही, प्रॉफिट चांगले आहेत. चारशे एकवीस करोडचे प्रॉफिट सतराशे एकतीस करोडपर्यंत आलेत, म्हणजे सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ ह्या कंपनीची आपल्याला चांगली पाहायला मिळते. तर आपण गुंतवणुकीला सुरुवात करायला हरकत नाही, कारण चार्ट जर पाहिला तर कंपनी उद्या एकशे पन्नास किंवा त्याच्या खाली येऊ शकते. हा सपोर्ट आहे एकशे सेहेचाळीसचा जवळपास, तर एकशे सेहेचाळीसचा सपोर्ट ध्यानात ठेवून एकशे पन्नासच्या खाली किंवा एकशे पन्नासला तुम्ही ऑर्डर टाकू शकता. कंपनी चांगली आहे, पैसा बनवून देऊ शकते. आणि वरून इथून जर टॉपपासूनचा आताचा डिस्काउंट जर पाहिलं तर आता अठरा पॉईंट तेहतीस टक्क्याचा डिस्काउंट आहे. उद्या अजून थोडा खाली आला तर वीस टक्क्याच्या वर डिस्काउंट जाऊ शकते. शेअर चांगला आहे तर ह्याबद्दल तुम्ही विचार करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ अभ्यास म्हणून बनवलेला आहे, ह्या कंपन्यावर तुम्ही अभ्यास करा आणि नंतरच खरेदी विक्रीचा निर्णय घ्या. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.